आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारनं शिवभोजन थाळी नेटानं चालवणाऱ्यांचे पैसे बुडवण्याचा ध्यास घेतल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी राज्यातील 1800 केंद्रांचे 200 कोटी रुपये थकल्याचा दावाही केलाय. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं 26 जानेवारी 2020 रोजी राज्यात शिवभोजन थाळी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत गरीब व गरजू व्यक्तींना परवडणाऱ्या दरात पौष्टिक जेवण उपलब्ध करून देण्यात येतं. अवघ्या 10 रुपयात लाभार्थ्यांना 2 चपात्या, 1 वाटी भाजी, 1 वाटी वरण व भात असा संतुलित आहार मिळतो. या योजनेचा कोरोना काळात लाखो नागरिकांना मोठा आधार मिळाला होता. पण आता वाढती महागाई, अपुरे अनुदान यामुळे ही योजना संकटात सापडली आहे. विशेषतः अनेक जिल्ह्यातील शिवभोजन थाळी केंद्रांना सरकारकडून मिळणारं अनुदान थकलंय. बाळासाहेबांच्या विचारांचा मुखवटा घालून फिरणारे त्यांच्याच संकल्पनेला राजरोस हरताळ फासतात. शिवभोजन थाळी नेटानं चालवणाऱ्याचे पैसे बुडवण्याचा ध्यास आता सरकारनं घेतलेला आहे. 1800 केंद्रांचे 200 कोटी थकीत आहेत. पवार फडणवीस यांच्याशी देणं घेणं नाही. ज्यांची तसबीर घेऊन गुवाहाटीला पळ काढलात, किमान त्यांच्या संकल्पनेशी तरी इमान राखा, असं ते म्हणाले. गरिबांना स्वस्तात जेवण मिळावं याकरता शिवभोजन थाळी महाविकास योजना आघाडी सरकारच्या काळात सुरू करण्यात आली होती. यावेळी प्रत्येक महिन्याला या योजनेचा अनुदानाचे पैसे नियमित मिळायचे, म्हणून महायुती सरकार सत्तेत आल्यापासून पैसे रखडल्याचा आरोप केंद्र चालकांनी केलाय. या योजनेसाठी वार्षिक 270 कोटी रुपयांची तरतूद असताना सद्यस्थितीत फक्त 70 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असंही आंदोलकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.